पहाटेची वेळ आणि swargate बस स्थानकातील प्रकार. साधारण पाच ते साडेपाच दरम्यानची घटना आहे. आजूबाजूला नेहमीप्रमाणेची वर्दळ. याच वर्दळीत एक सव्वीस वर्षाची मुलगी पुण्याहून फलटणला जायला निघते. प्रवास तसा नेहमीचाच, त्यामुळे नेहमी जिथे एसटी थांबते तिथेच ती जाऊन थांबली. शेजारी एक अनोळखी व्यक्ती पण होती. तेवढ्यात आणखी एक अनोळखी व्यक्ती तिथं आला. त्यानं त्या तरुणीबरोबर बोलायला सुरुवात केली. बोलता बोलता ओळख केली. कुठली तू, कुठे जायचे असं काही विचारलं. त्यावर ती तरुणी म्हणाली, मला फलटणला जायचंय. हे ऐकताच तो तरुण म्हणाला, पण फलटणची एसटी तर तिथं लागलीये. यानंतर मुलगी म्हणते, नाही, माझी एसटी तर इथेच लागते, मी तिकडे जाणार नाही. बोलता बोलता त्यानं त्या मुलीला तिकडे जाण्यासाठी भाग पाडलं. मुलगी तिकडे जायला निघते, तिच्या पाठोपाठ तोही जातो. एसटीच्या जवळ गेल्यावर ती मुलगी विचारू लागते, एसटी तर बंद आहे आणि अंधारही आहे. त्यावर तो तरुण म्हणतो, रात्रीची वेळ असल्यामुळे एसटी मधील दिवे बंद आहेत, त्यामुळे तू आत जा आणि टॉर्च लाव. तरुणी आत जाते, ती एकटीच आहे हे बघून तोही आत जातो आणि पटकन त्या एसटीचं दार बंद करतो आणि पुढे जे घडतं त्याची कल्पना न करणंच योग्य. मंडळी, हे कृत्य केलंय ते Datta Gade या नराधम आरोपीनं. विशेष म्हणजे या आरोपीनं तू जर आरडाओरडा केला तर तुला जीवे मारून टाकू अशी धमकी सुद्धा दिलेली होती. swargate बस स्थानकात उभ्या असणाऱ्या शिवशाही बसमध्ये त्या नराधमानं त्या सव्वीस वर्षीय तरुणीवरती अत्याचार केले. पण हा Datta Gade नेमका आहे तरी कोण? त्याची एवढी हिंमत झालीच कशी? त्या तरुणीवरती अतिप्रसंग करताना त्याचे हात धजावले कसे नाहीत? आणि महत्वाचं म्हणजे आतापर्यंत या घटनेचा तपास कुठपर्यंत आलाय सगळं सांगते या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, तो नराधम Datta Gade मूळचा शिरूर शिक्रापूरचा. Datta Gade या आरोपीवरती सराईत गुन्हेगार म्हणून नोंद आहे. त्याच्यावरती अनेक गंभीर गुन्ह्यांची सुद्धा नोंद आहे. धमकी देणं, चेन स्नॅचिंग यासारखे प्रकार त्याने केलेले आहेत. सध्या तो जामिनावरती बाहेर असल्याचं कळतंय. गाडे याच्यावर चोरीचे सुद्धा अनेक गुन्हे दाखल आहेत. शिक्रापूर आणि शिरूर पोलीस ठाण्यात गाडेवरती गुन्ह्यांची नोंद आहे. swargate बस स्थानकातील त्या कृत्यानंतर तो नराधम कोणत्या तरी बिळात लपून बसलाय. त्याचा शोध आता पोलीस घेत आहेत. एकीकडे पोलिसांचा शोध सुरू आहे तर दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे यांनी डेपोची तोडफोड केली आहे. डेपोच्या खिडकीच्या काचा फोडल्या. सुरक्षा रक्षकांच्या केबिन बाहेर swargate बस स्थानक परिसरात शेकडो कंडोम पडलेत. म्हणजे इथे दररोज बलात्कार होतात, मग इथे सुरक्षा रक्षकांची केबिन कशाला आहे असा थेट सवालच त्यांनी केलाय. सोबतच या घटनेला सुरक्षा रक्षकच जबाबदार असल्याचं वसंत मोरेंनी म्हटलंय. वसंत मोरे म्हणाले की या ठिकाणी सुरक्षा रक्षक काय करताय? बंद असलेल्या शिवशाही एसटी मध्ये शेकडो कंडोम्स दिसतात. त्या ठिकाणी महिलांच्या साड्या, अंतर्वस्त्र, दारूच्या बाटल्या, बेडशीट सापडलेल्या आहेत. त्यामुळे सुरक्षा रक्षकांच्या संमतीने रोज हे प्रकार घडत आहेत. सुरक्षा रक्षकच या सगळ्या प्रकारामध्ये सामील आहेत आणि बंद बस आहेत त्या ठिकाणी सुरक्षा रक्षकांच्या कार्यालयासमोरूनच जावं लागतं, तरी सुद्धा अशा घटना कशा घडतात असा सवाल मोरेंनी उपस्थित केलाय. मंडळी, ही घटना समोर आल्यानंतर आता प्रत्येक स्तरातून प्रचंड संताप व्यक्त केला जातोय.
कायम गजबजलेल्या आणि प्रवाशांची वर्दळ असलेल्या या ठिकाणी असा प्रकार घडतोच कसा हा प्रश्न सर्वांनीच लावून धरलाय. यावरती राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. रुपाली चाकणकर म्हणतात, पुणे हे विद्येचे माहेरघर आहे. अनेक जिल्हे, तालुके आणि वाड्या वस्त्यांमधून मुली शिक्षणासाठी इथे रोज येत असतात. पुणे कायम सुरक्षित राहिले, त्याच्यामुळे मुलींना पुण्यात सुरक्षित वाटत असतं. स्वारगेटमध्ये घडलेली ही घटना धक्कादायक असून सकाळी सहाच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. संबंधित मुलीवर अत्याचार करून आरोपी फरार झालाय. मुलीने swargate पोलीस स्टेशनला नऊ वाजता तक्रार नोंदवली. तिथल्या पोलीस अधिकारी पूनम पाटील आणि डीसीपी स्मार्तना पाटील या जातीने लक्ष घालत आहेत. सीसीटीव्ही फुटेज आणि मुलीने सांगितलेल्या वर्णनानुसार आरोपीचे फोटो कलेक्ट करत तो कोण आहे याची माहिती पोलिसांना कळालेली आहे. आरोपीच्या तपासासाठी आठ पोलीस पथकं तयार केली असून ग्रामीण भागात आणि swargate परिसरात तपास सुरू आहे. आरोपीचा सीडीआर काढला असून लोकेशन मिळेल आणि आज किंवा उद्या आरोपीला अटक होईल असं रुपाली चाकणकर यांनी सांगितलंय. त्यासोबतच अनोळखी व्यक्तींसोबत संवाद साधू नका. संबंधित तरुणी मास्क घालून आलेल्या व्यक्तीशी बोलल्यानंतर त्या व्यक्तीने चौकशी केली, कुठे जायचंय, कोणतं गाव मी सोडतो असं बोलून आरोपी त्या तरुणीला गाडीमध्ये घेऊन गेला. त्यामुळे अनोळखी व्यक्तीसोबत बोलणं टाळा आणि गरज पडेल तिथे आरडाओरडा करायला शिका असं रुपाली चाकणकर यांनी आवाहन केलेलं आहे. चाकणकरांनंतर काँग्रेस नेते रवींद्र धंगेकर यांनी सुद्धा खळबळजनक आरोप केले. धंगेकर म्हणाले, swargate परिसरात अशा गोष्टी सर्रासपणे घडतात. गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक या ठिकाणी वावरत असतात. मटक्याचे अड्डे सुद्धा या परिसरात आहेत. किंबहुना हाकेच्या अंतरावरती पोलीस स्टेशन असून सुद्धा हे प्रकार अजूनही का थांबत नाहीयेत असा सवाल करत सरकार नेमकं कसली वाट बघतंय असं स्वतः रवींद्र धंगेकर यांनी म्हटलंय. त्यानंतर सुषमा अंधारे यांनी सुद्धा पोलिसांच्या कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय. पुणे पोलिसांचं नेमकं चाललंय काय यावरती पालकमंत्र्यांनी निश्चितपणे त्यांना जाब विचारावा अशी अपेक्षा सुषमा अंधारे यांनी व्यक्त केली आहे. या प्रकरणावरती बोलत असताना अंधारेंनी पंधरा वर्षापूर्वीचा एक अनुभव सुद्धा सांगितलेला आहे. पुण्यामध्ये मी गेली अनेक वर्ष वावरत आहे. पंधरा वर्षांपूर्वी असणारं पुणे आणि आत्ताचं पुणे यात प्रचंड मोठा फरक जाणवतोय. दहा बारा वर्षांपूर्वी आम्ही शिवाजी बस स्टँडवरती उतरलो आणि रिक्षा करायची ठरवली तर रात्री अपरात्री जरी रिक्षा घेतली तरी शिवाजीनगर पोलीस चौकीचे पोलीस यायचे आणि रिक्षाचे नंबर नोट करायचे. आपण सुरक्षितपणे घरी पोहोचू ही महिलांना हमी होती. मात्र ते वातावरण आता हळूहळू बदलत चाललंय. पुण्यातील कायदे आणि व्यवस्थेवरची पकड हळूहळू सैल होत चाललेली आहे. पोलिसांचा धाक नावाची गोष्ट उरलेली नाहीये. वारंवार प्रश्न उपस्थित केला जातोय. पुण्यातील ज्या गर्दीच्या जागा आहेत त्या ठिकाणी विशेषतः शाळा, कॉलेज, bus stand आणि रेल्वे स्टँड इथे पोलिसांची जास्तीची गस्त वाढवली पाहिजे. मात्र ते होताना दिसत नाहीये. आजची घटना सुद्धा फक्त गंभीर नाहीये तर पुण्याच्या संस्कृतीला न शोभणारी आहे. या सर्व प्रकरणात पुण्याच्या पालकमंत्र्यांनी यात लक्ष घालावं असं सुषमा अंधारे म्हणालेले आहेत. यानंतर आमदार रोहित पवार यांनी सुद्धा चांगलंच फटकारलंय. सोशल मीडियावरती पोस्ट करून त्यांनी मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना मागणी केलेली आहे. रोहित पवार यांनी लिहिलंय की पुण्यात swargate बस स्थानकात पहाटेच्या सुमारास बसमध्ये मुलीवरती अत्याचार झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. ज्या ठिकाणी ही घटना घडली आहे ते swargate बस स्थानक राज्यातील प्रमुख बस स्थानकांपैकी एक असून समोरच पोलीस स्थानकही आहे. तरी एका सराईत गुन्हेगाराकडून बिनदिक्कत अत्याचार करण्यात आल्यानं सार्वजनिक स्थळांवरील महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवरती आलाय, असं मत आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केलंय. पुढे त्यांनी असं सुद्धा म्हटलंय की संबंधित घटनेतील मुख्य आरोपीला अटक करण्याबरोबरच राज्यभरात अशा घटना पुन्हा घडू नयेत म्हणून राज्य सरकारकडून कठोर उपाययोजना केल्या जाव्यात. इतकंच नाही तर महिला सुरक्षतेसाठी महत्त्वाचा असणारा शक्ती कायदा राज्यात लागू करण्याबाबत तात्काळ निर्णय होईल ही अपेक्षा आहे, अशा शब्दात रोहित पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे शक्ती कायद्याची मागणी केली आहे. त्याचबरोबर या प्रकारावरती आता पुण्याचे खासदार आणि राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सुद्धा पुण्याच्या पोलीस आयुक्तांना लवकरात लवकर अटक करण्याच्या सूचना दिल्या. माझ्या शहरातील कायदा सुव्यवस्था आम्ही बिघडवू देणार नाही, अशी प्रतिक्रिया सुद्धा केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी या प्रकरणावरती बोलताना दिली आहे. मंडळी, बदलापूर प्रकरणाला अगदी काहीच दिवस झालेत, आपण अजूनही त्यातून सावरलेलो नाहीये, तोवरच रोज अशा घटना घडतायत. एक समाज प्रबोधनाचं साधन म्हणून vishaych bhari या आणि अशा सगळ्याच घटनांचा तीव्र निषेध करत आहे. आता आणि भविष्यात गरज पडेल तेव्हा एका स्त्रीची भूमिका मांडण्याचं काम vishaych bhari करेल याची आम्ही खात्री देतो. पण रोज घडणाऱ्या अशा क्रूर घटनांना नेमकं जबाबदार कोण? तुम्हाला काय वाटतंय? तुमचं मत आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच अपडेट्ससाठी vishaych bhariला आत्ताच फॉलो करा. धन्यवाद.